सुरुवात सामन्याची झालेली सुरुवात. पहिलं पहिलं चेंडू अगदी रन्स मिळत की नाही मनात थोडीशी दुविधा होती. निरसरण करताना पहिला पहिला षटक गेल्या सामन्याचा सुपरस्टार, गेल्या सामन्यात ज्यांनी सामना अगदी आपल्या दिशेने परतवलं, खाते दर्शवले, पुन्हा एकदा सज्ज. वर्षीचे हे दोन फायनलिस्ट पुन्हा एकदा आमने सामने, क्रॉस बॅटल. पटको चेंडू हवेत, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक, पकडलेला झेल आणि रूपांतर मालवणी भाषेत देणं नाही घेणं असा देणं ती परिस्थिती. होतो भरोसा तेजस राऊळ यावेळी बिना खाता खोले वापस डगआउटच्या रस्त्यात, आठवाच्या रस्त्यात. मिळालेली सफलता, मिळालेली प्राईज विकेट, प्राईज विकेट होती बाळू गावडेच्या गोलंदाजी. balu gawade आतापर्यंत गोलंदाजी असो, फलंदाजी असो, क्षेत्ररक्षण असो, तीनही क्षेत्रात चांगला प्रदर्शन करत या मॅच मध्ये सुद्धा दुसरीकडे अपेक्षा होती, अपेक्षा काय बघू मिळाली नाही पूर्ततेत, परंतु तदनंतर नवीन बॅटर मैदानात दाखल. स्वप्नीलजींच्या माध्यमातून आपण युट्यूब लाईव्ह प्रक्षेपण आजच्या दिवसात बघतो आणि आज बरेचसे मॅन ऑफ the match ज्यांनी खेळीन आपला कटकून दिले अशा प्रकारचा खेळाडू मैदानात स्वप्नील राऊळ सज्ज. स्वतः संघाचा एक महत्वाचा खेळाडू, भरोसाचा खेळाडू, परंतु अपेक्षा असलेली मैदानात रवान खेळणं गरजेचं, कारण 4 षटकांचे सामने, एक चेंडू येणं बाकी, ती घाई संकटात नाही थोडीशी पहिल्या चेंडूची परिस्थिती. दुसरं होतो चेंडू पॉईंटच्या दिशेने पकडण्याचा प्रयत्न आपल्याकडून, तर पुरे प्रयत्न, पूर्ण समर्पण, परंतु चेंडूचा प्रभाग डिक्लेअर झोन एक धाव्यासाठी पंचांचो इशारो. संख्येची सुरुवात. रन्स न देता गोलंदाजी करताना कंजूस गोलंदाज, इकॉनॉमिकल गोलंदाज, एक्सपिरियन्स, अॅक्युरसी, तीच अॅक्युरसी आपण बघतो गोलंदाजीत. अचूक टप्प्यावर चेंडू आणि त्यामुळे गोलंदाज थोडीशी विचार विमर्श. फटको स्वप्नील राऊळ अगदी balu gawade आपल्या नावी करताना साजेशी कामगिरी करताना, तर दुसरीकडे मोठा खेळाडू मोठी सुरमई स्वप्नील राऊळ यांच्या रूपात बाद. दोन बाद झाल्यानंतर आता नवीन येणाऱ्या फलंदाजाची असलेली मोठी जबाबदारी घेण्यासाठी 5 नंबरची जर्सी मोठ्या स्क्रीनवर नंदूच्या पुढील चेंडूसाठी गोलंदाज सज्ज. चेंडूंचा विचार तर 4 समाप्त, शिल्लक.
कोणत्या गाडी महेश राव करतो.
महेश राऊळ यांच्याकडून यशवंत घाडी त्याच्या टीम झेलसाठी 100 रुपयाचं पारितोषिक महेश राऊळ यांच्याकडून. त्यानंतरचा चेंडू खूप सुंदर होतो. तर खूप मोठा होता पण या अपील फक्त पंचांका जागे असत काय नाही तर बघण्यासाठी पंचांचे इशारे not out show आणि सध्या निर्धाव चेंडूचो. निर्धाव चेंडू नंतर फलंदाज पुन्हा एकदा नंदू स्ट्रायकर वर सज्ज. गेल्या सामन्यात फलंदाजी जिने बहादर केली तो फलंदाज गजानन आतापर्यंत नॉन स्ट्रायकर वर. एक क्षणात सामना अगदी शकतो. Balu gawade अप्रतिम गोलंदाजी, प्रत्येक चेंडूवर काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न आतापर्यंत यशस्वी. फक्त एक धाव खर्च करत फायनलच्या अंतिम सामन्याच्या पहिल्या षटकात एक धाव खर्च, चांगली गोलंदाजी. दुसरीकडे आता मात्र या आव्हान अगदी समोर असताना वृद्ध संघाच्या सटवाडी ब्रदर्स संघाच्या खेळाडूवर